हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? Hello hello.
मला एक गोष्ट सांगा, तुम्ही कधी अशा जागेचा विचार केला आहे का की ज्या ठिकाणी राजवाडा, काही वन्यजीव आणि निसर्गाचं सौंदर्य असं सर्व एकाच ठिकाणी असेल? तर अशी एक जागा एक्झिस्ट करते आणि ती आहे Germany तील स्टुटगार्ट शहरामधील विल्हेल्मा हे गार्डन. तर आज मी तुम्हाला त्या गार्डनची सैर करवणार आहे आणि जर का तुम्ही निसर्ग आणि वनस्पती जीव याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये या सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या खूप जवळून तुम्हाला बघता येणार आहेत. त्याच्यामध्ये असणार आहेत जगामध्ये जे काही विविध प्रकारचे जीव आढळतात ते सर्व इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. जवळपास 1200हूनही अधिक प्रजातीचे वन्यजीव, 11,000पेक्षा सुद्धा जास्त प्राणी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. त्याबरोबरच 8,000पेक्षा अधिक वनस्पतींच्या प्रजाती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती वृंदा इन Germany. इथे बटरफ्लाय हॉल आहे, क्रोकोडाईल हॉलसुद्धा आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे जर का तुम्ही निसर्गप्रेमी आहात आणि वन्यजीव आणि प्राणी जीवन याच्यामध्ये तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करून नक्की सांगा यातला कुठला भाग तुम्हाला जास्त आवडला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात अगोदर आपण आता महत्त्वाची इन्फॉर्मेशन बघूयात, जसं की तिकीट. तर आम्ही काउंटरला गेल्यानंतर इथे वेगवेगळे ऑप्शन होते, जसं की सिंगल अडल्टसाठी 17 युरो होते, सिंगल चाइल्डसाठी 6 to 7 euro होते. त्याबरोबरच फॅमिली असेल, सिंगल पॅरेंट आणि सिंगल चाइल्ड असेल तर त्यासाठी 20 युरो आणि चौघांची जर का फॅमिली असेल तर 34 युरो होते. तर आम्ही तो ऑप्शन चूज केला, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग चूज करू शकता. तर मंडळी, तुम्हाला या विल्हेल्मा झूबद्दल एक गोष्ट माहिती आहे का? हा जो झू आहे ना, हा अगोदर एक रॉयल पॅलेस होता. तर 19व्या शतकामध्ये किंग विल्हेल्म नावाचा जो राजा होता तर त्याने त्याच्यासाठी जो पॅलेस बनवलेला तो आता वर्ल्डचा फेमस झू बनला आहे. आणि यातलं जे आर्किटेक्चर आहे ते इतकं सुंदर आहे आणि ते पाहिल्यानंतर वाटतं आपल्याला की दुबई किंवा मोरोक्कोमध्येच आपण आलोय की काय. आणि आपले जी काही अलिबाबा 40 चोरची कथा आहे की नाही, त्याच्यामध्ये जे राजवाडे आपण पाहिले ना, अगदी तसेच राजवाडे, नक्षीकाम वगैरे अगदी तसंच आहे, पुढे तुम्हाला दिसेलच. तर इथे सेंटरला आल्यानंतर असं पाण्याचा मस्त छोटासा तलाव होता, सभोवती झाडी होती. त्याबरोबर जे मी तुम्हाला आर्किटेक्चर बोलले ना आता, हे बघा, तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर बारीक असं नक्षीकाम केलेलं होतं. मला तर सुरुवातीला वाटलं अरे आपण पिक्चरमध्ये लहानपणी स्टोरीजमध्ये वगैरे बघितलेलं नाही का असं अलिबाबाची गुहा किंवा त्याच्यातल्या कन्स्ट्रक्शन, तर त्याचा पण फील येतो. मोरिस आर्किटेक्चर म्हणतात त्याला.
खूप जवळपास 1-2 हेक्टर नाही तर 30 हेक्टरपेक्षा सुद्धा जास्त एरिया आहे आणि लोकांना असे मॅप दिलेले आहेत जे परेशच्या हातात आहेत तसे. आणि तुम्ही इथे बघू शकता जागोजागी असे स्टँड सुद्धा आहेत डायरेक्शनचे, जिथे तुम्हाला कुठल्या एरियाला व्हिजिट करायचं आहे. अगदी डायनिंगपासून ते टॉयलेट बाथरूम कुठे आहे ते सुद्धा सगळं मेन्शन केलेलं आहे. त्यामुळं कोणीही हरवण्याचं किंवा गैरसोय होण्याचं कारण नाही.
तर मंडळी, इथे जागोजागी असे डायरेक्शनचे ॲरोज होते, त्याबरोबरच इन्फॉर्मेशन फ्लायर सुद्धा सुरुवातीलाच दिले.
चला तर जाऊयात पुढच्या स्पॉटकडे.
त्यामुळं अजिबात एवढा 30 हेक्टरच्या एरियामध्ये फिरत असताना कुठलीही गैरसोय झाली नाही. आणि जे काही असं फुलांचं आणि छोट्या छोट्या प्लांट्सचं जे डेकोरेशन केलं होतं ना, त्यामुळं अगदी सुशोभित असं दिसत होतं सर्व वातावरण तिथे. तर मंडळी, या झूमध्ये ना तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणि पक्षी बघायला मिळणार आहेत. तर सुरुवातीलाच तुम्ही इथे बघू शकताय फ्लॅमिंगोज आहेत, खूप बेबी पिंक कलरमध्ये, एकदम भारी. त्याबरोबर इथं भरपूर पुढे ॲनिमल्स आहेत, जसं की लायन आहे, टायगर आहे, elephant, giraffe, zebra, monkeys, flamingos आणि आणखीन खूप सारे आहेत. सी लायन वगैरे तुम्ही इथे बघू शकताय. तर सुरुवातीला गेल्यानंतर आम्हाला सी लायनचा हा खूप छान असा खेळ पाहायला मिळाला की जो त्याचा ट्रेनर होता तो त्यांना खूप छान छान इन्स्ट्रक्शन्स देत होता, त्यांना खाऊ पण देत होता, त्याबरोबरच त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला सांगितल्या. तर तुम्ही आता एन्जॉय करा. सी लायन सुद्धा एवढे ॲक्टिव्ह असतात आणि ते गाणं सुद्धा गाऊ शकतात, हे पहिल्यांदाच मला पाहायला मिळालं इथे आणि ते बघून खूप भारी वाटलं. तर पुढील सेक्शन आहे ॲक्वारियम. तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे कलरफुल असे फिश होते, ते पाहून मुलांनी तर खूपच मजा घेतली, खूप आनंद वाटला तो बघून त्यांना. आणि मी सुद्धा बऱ्याच दिवसानंतर एवढ्या प्रकारचे एवढे कलरफुल असे फिश पाहिले आणि खरंच खूप छान वाटतं हे असं पाहताना. निसर्गाशी आपण कुठेतरी जोडल्याचं समाधान मिळतं आणि मुलांचा ना सुट्टीचा वेळ जो आहे त्याचा खूप अत्यंत चांगला असा उपयोग करता येतो जर का अशा झूला आपण व्हिजिट केली तर, असं मला वाटलं.
हे खरं वेगळंच दिसताना भारी दिसतं बघा एकदम हे, नाही? हे हा सॉफ्ट टॉय सारखा फिश वाटतोय, टेडी बिअर सारखा असा कलरफुल असा मस्त. हाय हाय पिंकू पिंकू. एवढा मोठा स्नेक आहे, पडलाय
तर मंडळी, या फिश सेक्शन नंतर पुढे आम्हाला स्नेकचा सेक्शन होता. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साप, अजगर आणि खूप व्हरायटीमध्ये आम्हाला ह्या गोष्टी पाहायला मिळाल्या.
त्याच्यासाठी घर किती भारी केलंय. त्याला एकट्यासाठी ठेवलं एवढं. सापाचाच प्रकार.
प्रकारे मोठा असतो.
तर मंडळी, हे सर्व जे ॲनिमल्स आहेत ना ते खूप ओपन आणि नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये होते. ते पाहून काही काही वेळा भीती वाटली, पण भीतीपेक्षा जास्त एक्साइटमेंटच होती, त्यामुळे खूप मजा घेता आली त्या सर्व गोष्टींची. आता पुढे गेल्यानंतर इथे गोरिला तुम्ही बघू शकताय. तर या गोरिलांना पाहिल्यानंतर बापरे, असं वाटलं की हे किती स्मार्ट आहेत आणि हे प्रत्येक माणसाला ऑब्झर्व करतायत की काय असा फील येत होता आणि अगदी जणू काही त्यांचं अनुकरणच करतायत.
दिसतात ते खूप
एकदम बघितल्यानंतर तुम्हालाही दिसेल असते.
कसले उंट आहे?
पुढे आम्हाला बरेचसे उंट दिसले, तेही ओपनच होते आणि ते पाहून ना अनघाला वाटत होतं की चेसमध्ये जो कॅमल असतो ना तोच हा कॅमल आहे, म्हणून ती सारखं सगळ्यांना सांगत होती की हे चेसचे उंट आहेत, हे चेसचे उंट आहेत.
चेस करतात. पकडतो सगळं.
आम्हाला काही हरणंसुद्धा दिसली. अगदी निवांत ऊन खात शांतपणे बसली होती, कारण टेम्परेचर जे आहे ना ते बाहेर होतं -6 to 7 degree. बापरे, कसं ॲनिमल्स जगतात काय माहिती. त्यानंतर आम्ही हे जिराफ सेक्शनला गेलो, तिथे पण आम्हाला एक 3-4 जिराफ दिसले. बरीचशी लोकं आली होती, सुट्टी असल्यामुळे आता क्रिसमस सुट्ट्या चालू आहेत मुलांना, तर बरेचसे पब्लिक बाहेर होती. इवन दो टेम्परेचर एवढं -5-6 होतं तरीसुद्धा बरेच सगळे पॅक करून आलेले आणि मस्त मुलांसोबत या झूचा आनंद घेत होते. जिराफ पण मस्त त्यांचं त्यांचं जेवण करत होते आणि प्रत्येकाला एक वेगळी वेगळी अशी केस केली होती, म्हणजे फेन्सिंग होतं त्यामुळं मस्त ते प्रोटेक्टेड, म्हणजे बघणाऱ्या ऑडियन्सला पण असं काही रिस्क नव्हती त्यांची. ज्या ॲनिमल्स काही काही ओपन होते पण तरीसुद्धा त्यांना कंपाऊंड बाउंड्रीज केलेल्या होत्या जे बाहेरचे होते त्यांना. त्यानंतर आम्हाला हा ब्रिलेन पेंग्विन का काहीतरी प्रकार होता की ज्याच्या डोळ्याभोवती चष्म्यासारखा आहे. सुरुवातीला मला बघितल्यानंतर वाटलं नाही अरे हे स्टोनचे स्टॅच्यू आहेत की काय, आणि ज्यावेळेला मी जवळ गेले आणि दुसऱ्या साईडने मी शूट केले नंतर पुढे इथे बघितल्यानंतर थोडा फील आला की नाही हे हलतायत, कारण मी बराच वेळ यांच्यावरती कॅमेरा होल्ड केलेला पण हे हलतच नव्हते.
रिअल नाही.
पुढे हा सिंह समोर चालत असताना पाहिला, त्यानंतर मात्र थोडी भीती खरीच वाटली, पण सभोवताली खूप सारे लोक होते त्यामुळं असं वाटलं की नाही अरे आपण एकटे नाही आहोत. आणि बऱ्यापैकी ते दूर अंतरावरती होते, पण ते बघताना भारी वाटलं की आपण सिनेमामध्ये बघतो पण आत्ता रिअलमध्ये ते असे जंगलामध्ये फिरत होते.
Hello, how are you guys? ते तिकडे पण
पुढे क्रोकोडाईल सेक्शन होता, त्यामध्ये मी जास्त क्रोकोडाईल शूट नाही केल्या, पण एक दोन केल्या. आणि तिथं बऱ्याचशा क्रोकोडाईलच्या फेन्सिंगवरती लिहिलं होतं की फेन्सवरती पण हात ठेवू नका, अदरवाईज क्रोकोडाईल जम्प करतात आणि खाऊ शकतात. त्यामुळे मुलं पण थोडंसं जपूनच पाहत होती. पुढे त्यानंतर बोटानिकल गार्डन सेक्शन होता. जे नेचर लवर्स आहेत त्यांच्यासाठी हा खरंच एक खूप सुंदर असा व्ह्यू होता किंवा खूप सुंदर असे प्लांट्स होते, ज्याच्यामध्ये कॅक्टस हाऊस होतं, ट्रॉपिकल प्लांट्स होते, त्याबरोबरच कलरफुल फ्लावर्स पण होते. ज्यांना कुणाला फोटोग्राफीची आवड असेल ना त्यांच्यासाठी खरंच हा खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स असणारा असा एक हेवनच आहे. एकदम शांत आवडीची फोटोग्राफी करायची असेल ना तर ही जागा अगदी अगदी बेस्ट आहे असं म्हणेन मी. त्याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे कॅक्टस होते ना, त्याबरोबर कोरफडीचे जे काही प्रकार बघितले मी, मला आपल्याकडची एकच सापडली एक टाईप, तो बहुतेक तरी मी ह्या क्लिपमध्ये घातला असेल, पण असं वाटत होतं अरे हे खरंच प्लांट आहेत का, हे ॲज अ डेकोरेशन म्हणून केले असा फील येत होता. तर मंडळी आत्ता प्रॉपर विंटर आहे, म्हणजे टेम्परेचर हे मायनसमध्ये असतं, तरीसुद्धा एवढ्या ह्या ग्रीन हाऊसमध्ये प्लांट्स आहेत व्यवस्थित. याचं कारण म्हणजे इथे टेम्परेचर मेंटेन केलं आहे. तुम्ही बघू शकता थर्मामीटरवरती, म्हणजे 15 to 20 degree एवढं टेम्परेचर इथे ह्या ग्रीन हाऊसमध्ये मेंटेन केलेलं आहे, म्हणून एवढं छान छान ग्रीन आणि फुलं वगैरे दिसत आहेत. अदरवाईज बाहेरच्या जर वेदरशी मॅच केलं तर हे इम्पॉसिबल आहे.
बाहेर तुम्ही मगाशी मी दाखवलं ना जिथे सुरुवातीला, तिथे -5 डिग्री टेम्परेचर होतं आणि आता इथे जे थर्मामीटर दाखवतं तुम्ही बघितलं असेल त्याच्यावरती, तर त्याच्यावरती साधारण एक 18 ते 20 डिग्री टेम्परेचर मेंटेन केलेलं आहे, म्हणून हे इतकं छान आणि सुंदर दिसतंय. अदरवाईज -5 मध्ये हे पूर्ण कापूर झालं असतं.
हे घरात आहे ना आपल्या. हे बघ केळीची झाडं.
तर मंडळी, जर का तुम्ही स्टुटगार्ट किंवा स्टुटगार्टच्या जवळपास राहत असाल किंवा तुम्ही भारतातून सुद्धा Germanyला येणार आहात तर नक्की स्टुटगार्ट जवळ जर आला तर या विल्हेल्मा पार्कला व्हिजिट करा, कारण खूप सुंदर असा झू आहे, त्याबरोबरच बॉटनिकल गार्डन सुद्धा आहे. आणि महत्त्वाची एक गोष्ट की हा संपूर्ण 30 हेक्टरचा एरिया पाहण्यासाठी अख्खा दिवस जातो. आम्हाला 5 ते 6 तास गेले. फुल डे फिरायचा आहे या तयारीने या. त्याबरोबरच कम्फर्टेबल शूज घाला, महत्त्वाचं कॅमेरा आणि फोनची बॅटरी चार्ज ठेवा. त्याबरोबर समरमध्ये जर का येत आहात तर कॅप आणि वॉटर बॉटल नक्की घेऊन या. विंटरमध्ये येत असाल तर विंटर रिलेटेड क्लॉथिंग करून या, जॅकेट्स, हँड ग्लोव्ज, टोपी वगैरे, जसं आम्ही आता पॅक झालो आहोत तसं. आणि मस्त एन्जॉय करा, खूप सुंदर आहे. तुमचा अख्खा दिवस व्यवस्थित आनंदात जाऊ शकतो आणि खूप छान तुम्ही मुलांसोबत या टूरचा आनंद घेऊ शकता. त्याबरोबरच झूच्या आतमध्ये खाण्याच्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत, कॅफे आहे, मुलांसाठी पिझ्झा, आईस्क्रीम सर्व गोष्टी मिळतात. त्यामुळे थोडाफार घरातनं खाऊ आणला आणि इतर गोष्टी तुम्हाला इथे इझिली अवेलेबल होतात. त्यामुळे या जर का गोष्टींची तुम्ही सर्व तयारी करून आला तर तुम्हाला नक्कीच या ट्रिपचा आनंद घेता येईल.
तर मंडळी, कशी वाटली आजची हे विल्हेल्मा उद्यानाची सफर? तर याच्यामध्ये भरपूर प्रकारचे प्राणी आपण पाहिले, भरपूर प्रकारच्या वनस्पती आपण पाहिल्या. तर यातले नेमके कुठले प्राणी तुम्हाला आवडले हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि त्यांनाही Germany मधला या झूचा आनंद घेऊ देत की असा एक किंवा यात राजवाड्याचं पण स्ट्रक्चर आहे, त्याबरोबरच भरपूर वेगवेगळ्या जगामध्ये जे काही ॲनिमल्स आहेत ते वनस्पती आपण सर्वच पाहिले आहेत. आणि आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर मंडळी, परत भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तोपर्यंत auf Wiedersehen.